नाव महेश बाबासो गावडे, जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. सांगली येथे कृषी प्रदर्शन बघण्यासाठी आलेलो आहे. अत्यंत चांगली व्हरायटी वाटली विराटची. आत कटिंग केलं तर गाबाबा पूर्ण कलर फुल कटिंगसाठी अत्यंत चांगला आहे. साईजलाही चांगला आहे, सर्व बाकीच्या व्हरायटीपेक्षा साईजलाही चांगला आहे आणि मागं जास्त माल राहत नाही, सर्व माल जातो कटिंग होऊन. क्वालिटी चांगली असल्यामुळं लांबच्या मार्केटलाही माल जातो, बाहेर जातो, त्यामुळे व्यापाऱ्यांचा उठाव चांगला पद्धतीनं आहे या ठिकाणी. आणि रोगाला कमी प्रमाणात बळी पडतं, वेल बसण्याची संख्याही कमी वाटते बाकीच्या व्हरायटीपेक्षा, चांगला आहे आणि रोगराई जरा कमीच आहे. आमच्या गावात ही चार मित्रांनी व्हरायटी ही लावलेली आहे. अतिशय चांगलं प्लॉट आहे, तर सुंदर प्लॉट आहेत, काही अडचण नाही. पानांची संख्या जास्त असल्यामुळे उंचटाही कमी येतो या व्हरायटीला. ज्या शेतकऱ्यांना कलिंगड्याचं चांगलं उत्पन्न करायचं आहे त्यांनी Ardour Seedsचं विराट ही कलिंगड बिनधास्त लावावं, शेतकऱ्यांना विनंती आहे. धन्यवाद.
माझे नाव सूर्यकांत मल्लिकार्जुन कावळे, मुक्काम पोस्ट जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी 0.75 एकर विराट कलिंगड लावलेला आहे. एक महिन्यापूर्वी 11 टन गेलेला आहे. दर चांगला मिळालेला आहे, उत्पन्न चांगलं मिळत आहे. तरी सर्वांनी हाच प्लॉट करून लावावा आणि हाच कलिंगड लावावे. माझ्या शेतामध्ये हे कलिंगड लावल्यापासून रोगराईचं प्रमाण कमी होतं, वेल्टिंगचं प्रमाण कमी होतं, साईज पण चांगली झालेली आहे. व्हायरस कुठल्याही प्रकारचा आलेला नाही, त्यामुळे मला ॲव्हरेज चांगलं पडलेलं आहे. तरी सर्व शेतकरी बांधवांनी विराट कलिंगड लावण्यात यावं अशी माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.